नमस्कार मंडळी, मी मेघा, Megha's Easy Recipesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, तुमच्या घरातली मुलं असेच करतात का? एकदा हवं तर ते खायला मला हवंच, त्यांना वाटतं की एकदम पटकन बनतं आणि खरंच ही रेसिपी मात्र पटकन बनते. आणि गौरांश हट्ट करायला लागली होती की मला आता चिक्की खायची आहे, चल आपण बनवूयात. तर शेंगदाणे वगैरे सोलायला मदत केली तिनं मला, तर म्हणलं चला बनवूयात. त्याच्यानंतर तिची फ्रेंड आली म्हणून ती खेळायला गेली. मला म्हणले की मी आल्यानंतर मला चिक्की खायची आहे, तर म्हणलं चला बनवूया. आणि अशी ही 10 ते 15 मिनटात होणारी रेसिपी आहे. ह्यात एकदम सगळ्या गोष्टी Simple आहेत, फक्त पाकाचं थोडं आपल्याला लक्ष द्यावं लागतं आणि सगळ्यात मेन म्हणजे शेंगदाण्याची कवर काढणं, हे दोनच टास्क आहे त्याच्यामध्ये. बाकी तर रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. त्याच्यासाठी मी इथं 1 कप शेंगदाणे घेतले, ते छान असे लालसर होईपर्यंत भाजले. एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाणे आपले आतून करपणार नाहीत, पण त्याची साल वगैरे छान निघते आणि छान शेंगदाणे कुरकुरीत होतात. तर इथं मी 4 ते 5 मिनटं छान भाजून झाल्यानंतर शेंगदाणे मी रुमालवरती काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने चोळून घ्यायचं, म्हणजे शेंगदाण्याची वरची साल निघायला मदत होते. किंवा तुम्ही इथं कॉटनचं कोणतंही कापड वगैरे घेऊ शकता आणि अशा पद्धतीने चोळायचं म्हणजे साल निघते. तर इथं अर्धी साल निघलेली आहे. आता अशा पद्धतीने हाताने चोळून मी सर्व साल काढून घेते. सगळ्यात मोठं टास्क हेच आहे की साल काढायलाच आपल्याला थोडा वेळ लागतो. आणि त्यानंतर 4-5 मिनिटांनी बघा इथं सर्व साल काढून झालेली आहे, पॉसिबल तेवढी मी काढली आहे. त्यानंतर आपल्याला हवा आहे गूळ. आता एक कप आपण शेंगदाणे घेतले होते, त्याच्यामुळे मी इथं 1 कप गूळ घेतलेला आहे. गूळ मी आधीच बारीक कट करून ठेवलेला होता, त्यामुळे हे करायला Easy पडतं. आणि मोठा गूळ आपण तसाच घेतला की काय होतं, वितळायला गूळ वेळ लागतो आणि जो आधी वितळलेला गूळ आहे तो करपला की मग कडवट लागतो. त्याच्यामुळे गूळ शक्यतो चाकूने कट करून किंवा किसून घ्यायचा. त्याच्यानंतर 1 चमचा तूप घातलं, जेणेकरून आपली जी चिक्की आहे त्याला छान शाईन येईल आणि गूळही एकदम कडक असा होत नाही. त्यानंतर आपल्याला हे पाक बनवण्यासाठी एक 4-5 मिनटं तरी लागतात. तर 3-4 मिनटांनी मी एकदा चेक केलं आणि बघू शकता पाण्यात मी पाक थोडासा टाकून बघितला तर तो मऊसूद झाला होता, तर पाक अजून झाला नव्हता. परत एक 2 मिनिटांनी मी इथं चेक केलेला आहे. तर अशा पद्धतीने बबल यायला लागले आणि कलर थोडा डार्क झाला गुळाचा की आपला पाक तयार होतो. तर बघू शकता असं पटकन तुटलेला आहे. तर अशा पद्धतीचाच आपल्याला चिक्कीला पाक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर एकदम मी बारीक गॅस केला होता, त्याच्यानंतर शेंगदाणे इथं घातले आणि मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून गुळाचे पूर्ण व्यवस्थित शेंगदाण्याला कोटिंग होईल इतपत मिक्स करायचं. त्यानंतर मी इथं एका ताटावरती तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरतीच आपल्याला आता हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे.
तर तुम्ही ही चिक्की बनवता का आणि बनवताना तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात हे मला कमेंट करून सांगा. जर माझ्याकडं त्याचं सोल्युशन असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. तर लाटण्याने वगैरे लाटताना ना चिक्की चिटकली जाते, त्याच्यामुळे मी काय करते, अशा पद्धतीने वाटीला तूप लावून ती व्यवस्थित पसरवून घेते. त्यानंतर इथं माझ्याकडं असं धारदार चमचा होता, त्यामुळे मी तोच कट करण्यासाठी वापरलेला आहे. थोडंसं थंड झालं की असा शेप दिला ना मग नंतर चिक्की कट व्हायला मदत होते, त्यामुळे मी आधीच शेप देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जसं तुम्हाला आकार हवा तशा पद्धतीने तुम्ही चिक्कीला शेप देऊन घ्यायचा. मी इथं चौकोनी शेप दिलेला आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर तर इथं बघू शकता मी हे साईडचं तर निघतं आहे, पण काय होतं आपण जेव्हा स्टीलच्या ताटावर वगैरे घालतो ना तेव्हा लवकर चिक्की निघत नाही. नाहीतर आपण एकतर लाकडी जे आपलं कट करायचं चॉपर असतो त्याच्यावर घालू शकतो किंवा मग जे युनिबेक पेपर मिळतात त्याच्यावरती करू शकतो. पण जर स्टीलच्या ताटावर केलं तर अशा पद्धतीने थोडंसं ठोकलं ना सगळ्या चिक्की आपोआप निघतात. तर ही मी मागच्या वेळेस पण व्हिडिओमध्ये तुम्हाला ही ट्रिक सांगितली होती. आणि इथं बघू शकता किती सुंदर चिक्की झालेली आहे, एकदम पातळ असे झालेले आहे आणि परफेक्ट गूळ झालेला आहे. बघा ते ट्रान्सपरंट दिसतो गूळ ना, म्हणजे परफेक्ट चिक्की झालेली आहे आणि एकदम पटकन तुटते. तर ही परफेक्ट चिक्की झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुमची चिक्की ही एकदम परफेक्ट होईल आणि टेस्टलाही परफेक्ट झाली होती. तर नक्की ट्राय करा. आता आपण दुसरी रेसिपी बनवतोय आणि ही रेसिपी खूप छान आणि खूप हेल्दी आहे. दोन्हीही रेसिपी मुलांसाठी हेल्दी आहे, तर नक्की घरात करून ठेवायचं. म्हणजे जेव्हा पण मुलांना भूक लागते मधल्या वेळेस तेव्हा कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा ह्या वस्तू द्यायच्या, जे ते आवडीनंही खातील आणि करायलाही आपल्यासाठीही सोपे आहे. तर मी इथं 2 कप मखाने घेतलेत. मखाने खूप हेल्दी असतात मुलांसाठी, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं ह्याच्यामध्ये, त्यामुळे आवर्जून मुलांना मखाने देत जा. तर मी इथं मखाने गरम करून घेतले आहेत बघा, इतपत करायचे की ते छान कुरकुरीत होतील. तर ह्याला एक 3-4 मिनटं लागतात. एकदम लो गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी 0.75 कप गूळ घेतलेला आहे. 2 कप मखानेसाठी इथं 0.75 कप गूळ घेतलेला आहे मी. आता हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे आणि सोबतच मी इथं 1 चमचा याच्यामध्ये तूप घातलेला आहे. तूप घालणं ऑप्शनल आहे, पण त्यांना काय होतं छान एक ग्लेस येते, शाईन येते पदार्थाला आणि टेस्टही छान येते, म्हणून मी घातलेला आहे. इथं 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि गूळ बघू शकता डार्क कलर आलेला आहे आणि पाण्यामध्ये टाकून तो गूळ पटकन कट होत असेल तर आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. पहिल्या प्रोसेसमध्ये आपण जसं केलं तसंच करायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये मखाणे टाकले आणि 2 चमचे तीळ टाकलेले आहेत. आता हे कोट होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आणि गॅस इथं बंद करायचा आहे. आपल्याला पाक झाला की गॅस बंद करायचा, कारण पाक पुढे गेला की मग पदार्थाला कडूपणा येतो, त्याच्यामुळे गॅस बंद करायचा. आणि आपल्याला हे 1-2 मिनटं मिक्स करायला लागतं चांगलं व्यवस्थित कोटिंग येण्यासाठी. गुळाचं आणि तिळाचं छान कोटिंग याला बसलं पाहिजे. एकदम छान कुरकुरीत होतात हे मखाणे आणि मुलांना खूप आवडतात. आणि थंडीच्या दिवसात तर आवर्जून ह्या दोन्हीही पदार्थ जे आहेत ते तुम्ही मुलांना करून ठेवा आणि त्यांना जेव्हा पण भूक लागेल तेव्हा मधल्या वेळेत हे खाण्यासाठी द्या. जितकं जमेल तेवढं मी ह्याला वेगळं करून घेतलं होतं. त्यानंतर थंड झाल्यावर अशा पद्धतीने कडक होतं, मग त्याला आपण असं सुटे करून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही किती छान मस्त कुरकुरीत असे हे आपले मखाणे झालेले आहेत. तरी आवाजही तुम्ही बघू शकता मस्त एकदम झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.